ऑनलाईन पद्धतीने शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा आणि मग तुम्हाला मोठा फायदा होईल असं आमिष दाखवून पुण्यातील मगरपट्टा सिटीमध्ये राहणाऱ्या एका 88 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाला जवळपास 22 कोटी 3 लाख 22 हजारांचा गंडा घालण्यात आलेला आहे. आतापर्यंतचा खरं तर शेअर मार्केट फसवणुकीचा हा सर्वात मोठा आकडा आतापर्यंतचा मानला जातोय. नेमकं काय घडलं आणि कशा पद्धतीने याच्याकडून ही अमाऊंट काढण्यात आली हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामधले जे तक्रारदार आहेत तर ते मूळचे गुरुग्राम म्हणजे हरियाणाचे रहिवासी आहेत, मात्र ते मागच्या काही दिवसांपासून पुण्यातील हडपसर भागामध्ये राहतात. कोरोना काळामध्ये त्यांना त्यांची जी फॅक्टरी होती ती विकायला लागली, त्यांची कंपनी विकायला लागली आणि त्यामधूनच मिळालेले हे सगळे पैसे जे आहेत तर ते त्यांच्याकडून फसवून किंवा त्यांना गंडा घालून त्यांच्याकडून काढून घेण्यात आलेले आहेत. आणि या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आता सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत सगळे तर ते याबाबतचा तपास करतायत. आतापर्यंत जो तपास झालाय किंवा आतापर्यंतची जी माहिती मिळालेली आहे तर त्या माहितीप्रमाणे जवळपास या संपूर्ण याच्यामध्ये 26 वेगवेगळे मोबाईल जे आहेत ते याच्यामध्ये वापरले गेलेले आहेत. आणि जवळपास आतापर्यंत यांनी या मागच्या ज्या 3 महिन्यांचा कालावधी होता तर या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये जवळपास 150हून अधिक बँक अकाउंटचा सुद्धा याच्यामध्ये वापर करण्यात आलेला आहे. यामध्ये जे 150 अकाउंट वापरण्यात आलेली आहेत बँकची तर ही म्यूल अकाउंट्स आहेत, म्हणजे भाड्याने वापरली जातात ही खाती, अशा प्रकारची खाती आहेत. आणि ही कोलकाता, बंगळुरू आणि अशा वेगवेगळ्या शहरांमधली अकाउंट्स असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. यासोबतच ही जी फसवणूक झालेली आहे तर या फसवणुकीमध्ये या चोरट्यांनी 26 वेगवेगळे मोबाईल क्रमांक वापरलेले आहेत. एक असा फोन जो फक्त इंटरनेटवर चालतो असा फोन सुद्धा वापरलेला आहे. त्यासोबतच 3 वेगवेगळ्या प्रकारच्या वेबसाईटच्या लिंक वापरलेल्या आहेत आणि एक बनावट ट्रेडिंग ॲप सुद्धा याच्यामध्ये वापरलं गेलेलं आहे. आणि याबाबत जे तक्रारदार आहेत तर त्यांनी म्हणजे जे 88 वर्षीय व्यक्ती आहेत, ज्येष्ठ व्यक्ती आहेत, तर त्यांनी याबाबत सहज बोलताना आपल्या मुलाला याबाबतची माहिती दिली की मी एका याच्यावर अकाउंटवर ट्रेडिंग करतोय, ऑनलाईन पद्धतीने शेअर मार्केटमध्ये मी इन्व्हेस्ट करतोय. आणि तेव्हा जेव्हा त्यांच्या मुलाने याबाबतचं क्रॉस व्हेरिफिकेशन केलं तेव्हा त्यांना याबाबतची माहिती कळाली आणि आपल्या वडिलांसोबत काहीतरी फ्रॉड होतोय अशी त्यांना माहिती मिळाली आणि त्यानंतर त्यांनी लगेचच पोलिसांमध्ये धाव घेतली आणि त्यानंतर जे समोर आलं ते अतिशय धक्कादायक होतं. खरं तर यामुळे हे जे व्यक्ती आहेत त्यांना एकूण आतापर्यंत 22 कोटींचा गंडा घातला गेलेला आहे आणि त्यामुळे अतिशय धक्कादायक प्रकार हा पुणे शहरातला खरं तर म्हणावा लागेल. आतापर्यंत जे ऑनलाईन किंवा शेअर मार्केटच्या माध्यमातून ज्या फसवणुकी झालेल्या आहेत तर त्यामध्ये आतापर्यंतचा सर्वात मोठा आकडा हा मानला जातोय.
त्यामुळे तुम्ही सुद्धा जर अशा प्रकारे शेअर मार्केटमध्ये जर ट्रेडिंग करत असाल किंवा ऑनलाईन पद्धतीने जर कुठे इन्व्हेस्ट करत असाल तर याबाबतची व्यवस्थित पडताळणी करा आणि व्हेरीफाय करूनच तुम्ही सुद्धा गुंतवणूक करा असा सल्ला पोलिसांकडून वारंवार दिला जातो. कॅमेरा पर्सन अजय गांगुर्डेसह मी मोना यनपुरे, Civic Mirror.